खा.अनिल देसाई यांच्या नेतृत्वाखाली विभाग प्रमुख प्रमोद शिंदे यांनी विशेष दाखले वाटप शिबिराचे केले आयोजन. यावेळी एकशे चव्वेचाळीसचे शाखा प्रमुख विजय भोईर व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमाचा विद्यार्थी व पालक दोघांनीही लाभ घेतला. मुलुंड तहसील कार्यालयात जाण्याची गरज नाही. सर्व प्रकारचे दाखले एकशे चव्वेचाळीस शाखा प्रमुखांमार्फत जनतेला देण्यात येत आहेत. शिबिरात मोठ्या संख्येने विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. तसेच शिवसेनेचे नेते खासदार अनिल देसाई, विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, महिला विभाग संघटिका पद्माताई शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
विशेष विशेष दाखले सेवेचं जे आयोजन आहे हे तहसीलदारांना विनंती करून त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सेवेतून तलाठी वगैरे हे कर्मचारी आणि हे लोकांपर्यंत की बऱ्याच जणांना इथून मुलुंड गाठणं, कुर्ला गाठणं, बऱ्याचशा हाल अपेष्टा सहन करायला लागतात. पावसाचे दिवस आहेत, काल पाहिलं आपण एवढा कोसळलेला पाऊस आणि त्या पावसाने मुंबईची केलेली दैना, कारण मुंबईकरांना जी सेवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं किंवा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आदित्य साहेबांच्या मेहनतीनं जी मुंबईकरांना सेवा मिळत होती आणि त्याचा अभाव कसा आहे हा मुंबईकरांनी काल जाणला. आज या सगळ्या गोष्टी कुठंतरी लक्षात ठेवूनच मुंबईकरांना कशा रीतीने आपण सोयीसुविधा पुरवू शकतो त्याच्यातलाच हा एक भाग विशेष दाखला मोहीम किंवा अभियान जे आपण इथे प्रमोद शिंदे साहेबांनी, आपले विभाग प्रमुख आणि सर्व लोक आपले शिवसेनेचे शाखा प्रमुख वगैरे आहेत, महिला आघाडी आहे, यांच्या माध्यमातून ही सेवा लोकांना दिली. आणि तुम्ही बघताय की पालक, विद्यार्थी, मुलं ही त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन येऊन विशेष दाखला त्यांना लगेचच्या लगेच कसा मिळेल, दोन दिवसात त्याची पूर्तता होईल, एक छोटीशी जी काही शासनाची फी असते ती अदा केल्यानंतर त्या गोष्टी ज्याला खूप वेळ लागतो, प्रतीक्षा करायला लागते, हाल अपेष्टा करायला लागतात, वेळोवेळी तुमच्या चपला झिजवायला लागतात, ते न करता हेच तुमच्या दारी आणून केलेलं आहे. अणुशक्तीनगर काल झालं, चेंबूर आज गोवंडीमध्ये, अशा रीतीने दोन तीन ठिकाणी संपूर्ण हे दिल्यानंतर लोकांना फार मोठा त्यांना दिलासा मिळतो, एक आधार मिळतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. इथे कुठचंही राजकारण नाही आहे, इथे फक्त समाजकारण, एक समाजकारण जे शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाची निर्मिती जरूर केली, परंतु समाजकारण ह्याच त्याचा मूळ गाभा राहिला. राजकारण करणं, कारण राजकारणाचं एक तुम्हाला ते व्यासपीठ असल्याशिवाय लोकांची सेवा तुम्हाला सत्तेच्या माध्यमातून करता येते, त्यासाठी राजकारण घेतलं, परंतु समाजसेवा हीच आमचा आमचा खरा जो बाणा आहे किंवा आमचं जे डी एन ए आहे ते आहे आणि तुम्ही आज बघताय त्या प्रकारचं काम.
बरं आलं तर तुम्ही स्वतःच बघितलं, तुम्ही स्वतःच तुमचं अवलोकन केलं आणि तुम्ही म्हणताय बाकीचे येतील, निवडणुका कधी लागतील ते बघतायत, लागल्या निवडणुका लागल्या लागल्या येतील, आम्ही हे करू, आम्ही ते करू, रस्ते करू, तुम्हाला तुमचे चांगल्या रीतीने मैदानं देऊ, तुम्हाला काय काय सोयी सुविधा पुरवू, आरोग्याची सोय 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 देऊ, तुम्हाला शिक्षणाची सोय देऊ. पण काल पावसामध्ये काय झालं तुम्ही स्वतः पाहिलं की मेट्रो एवढा घाईघाईने मेट्रोची आम्ही आता ही सुविधा लोकांपर्यंत आणली, तर मेट्रोच्या त्या वरळी स्टेशनमध्ये काय झालं हे काल आदित्य साहेबांनी दाखवून दिलं की कशा रीतीने तुमचं काम किती गलिच्छ किंवा किती गलथानपणा तुमच्या कामामध्ये होता आणि तुम्ही फक्त कॉन्ट्रॅक्टर एक कॉन्ट्रॅक्टर करता, हे त्यांचं पितळ उघड पडलं की रस्त्याची कामं आम्ही खूप केली, स नालेसफाई केली, आम्ही सगळं काम करून पूर्ण केलेलं आहे. तर पूर्ण केलेलं काम काल दिसलं लोकांना की नालेसफाई न केल्यामुळे लोकांचे काय हाल झाले, पाण्याचा निचरा होऊ शकल्यानं न शकल्याने लोकांच्या घराघरामध्ये पाणी तुंबलं. हिंदमाता किंवा इतर ठिकाणी जिथे आदित्य साहेबांनी मेहनत करून संपूर्ण तिथे पाऊस कितीही मोठा पडला तरी तासाभरा अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या पाणीचा निचरा होणारी गोष्ट काल आपण पाहिलं की काल काय झालं ते वेळ वे जा जागोजागी नुसतं पाणी भरून तुंबून लोकांचे हाल, वाहनं खोळंबून पडलेली, लोकांचे नियमित कार्यक्रम सगळे रखडले. आणि या याला धावला तरी तो शिवसैनिक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सैनिक हे जागोजागी तुम्हाला दिसत होते काल की लोकांवर कुठली दुर्घटना, लोकांवर कुठची आपत्ती हे न होता त्यांना कशा रीतीने सुखरूप त्यांना ठेवता येईल. बाकीचे सगळे सत्ताधारी ज्यांची जबाबदारी होती ते नाही, तीन तीन वर्ष होऊन गेली महानगरपालिकांच्या निवडणुका नाहीत, लोक तिथे लोकप्रतिनिधी तिथे नगरसेवक नसल्यामुळे काय हाल होतात हे सत्ताधाऱ्यांना माहीत असूनसुद्धा प्रशासक बसून प्रशासक किती चांगला असला तरी किती काम करू शकतो, त्याच्या प्रशासकीय कामं प्रशासकीय अधिकारी किती करू शकतात. पण तोच फरक लोकप्रतिनिधी असल्यानंतर नगरसेवक जीवाची बाजू लावून त्या प्रभागामध्ये पाय रोवून उभा असतो, जबाबदारी घेतो आणि ते काम आज पंचवीस वर्ष शिवसेनेनं करून दाखवलं उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्यजींच्या नेतृत्वाखाली. आणि आता पुढेही आम्ही करायला तयार आहोत आणि करणार लोकांसाठी. एक वर्ष होत आलं, धन्यवाद तुम्ही सांगितलं. लोकांचं इथे लोकप्रतिनिधी म्हणून काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या याच्यामध्ये लोकांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरणं आणि त्यांच्यासाठी आपण त्यांच्या विकासाची गंगा त्यांच्या दारापर्यंत नेणं, त्यांच्या सोयी सुविधा त्यांना मिळत आहेत की नाही हे बघणं, या सर्वांगीण विकास इथे होतोय की नाही बघणं, काय होतं आहे शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांना व्यवस्थित आहे का, इथे शाळांची शाळांची कमतरता, शाळेची ॲडमिशन्स मुलांना व्यवस्थित तिथे जाणं येणं होतं आहे का, आरोग्याच्या सोयीसुविधा इथे आहेत का? आरोग्याच्या सोयीसुविधांसाठी आपण काय करू शकतो? आता शताब्दी महानगरपालिकेच्या या हॉस्पिटलचे तीन तेरा काय वाटेल ते करताय पी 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 प्रायव्हेट. आज भगवतीमध्ये आवाज उठवला त्यामुळे भगवती थांबलं. शताब्दीचं का नाही तुम्ही सुधारीकरण करू शकता? आणि करायलाच लागेल, कारण इथे जर तुम्ही प्रायव्हेट वगैरे गोष्टी आणल्या ज्या दाखवतायत तुम्ही लोकांना भूलथापा देतायत, उद्या इथे प्रायव्हेट आल्यानंतर गरिबांची सेवाही निघून जाणार, गरिबाला परत वणवण भटकत राह राहायला लागणार आणि मग सेवेअभावी त्यांचं काय होईल हे यांना माहीत असूनही अशा प्रकारचं काहीतरी करायचं. कारण आज मुंबई महानगरपालिकेचं नाव जगात आहे. आज चांगल्या रीतीने शताब्दी तुमचं हॉस्पिटल चांगल्या रीतीने चालवू शकता, चांगल्या रीतीने करू शकता. तिथले डीन ओरडतायत, तिथले डॉक्टर्स सांगतायत, तिथल्या परिचारिका सांगतायत की आज कामाचा ताण किती आहे. या सगळ्या गोष्टी करायलाच लागतील आणि ते करून घेण्यासाठी आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करू. आमचे विभाग प्रमुखसुद्धा प्रमोद शिंदे, आमच्या पद्माताई शिंदे महिला विभाग प्रमुख, इथे असलेले नगरसेवक वगैरे हे सगळे तत्पर आहेत कामामध्ये आणि कुठेही कचराई करणार नाही आम्ही, कारण आम्ही लोकांमध्ये राहणारी आणि लोकांसाठी काम करणारी माणसं, जे आम्हाला बाळकडू शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिले. महानगरपालिकेने याच्याकडे फार गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. तात्पुरता तो गाळ काढला आणि रस्त्याच्या कडेला ठेवला, पाऊस एवढा जोरात आला की परत तो गाळ त्या आतमध्ये जाणार. त्याच्यासाठीच्या काही व्यवस्था आहेत, काही गोष्टी करायला पाहिजेत. तो उचलून कुठे त्याला टाकलं पाहिजे, तो गाळ उचलून बाजूला करणं फक्त काम नाही आहे. त्याची खोली वाढवणं, कशा रीतीने पाण्याचा निचरा होईल, पाणी कसं सागराच्या ठिकाणी व्यवस्थित जाईल, या सगळ्या जबाबदारीच्या गोष्टी महानगरपालिकेकडे यंत्रणा असूनसुद्धा, पण याच्यामधलं सगळ्यात मोठं जे कारण आहे, लोकप्रतिनिधी तिथे नगरसेवक नाही आहेत आणि नगरसेवकांची महानगरपालिकेची निवडणूक घ्या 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 म्हणून आम्ही बोंबलतोय, तरी हे होत नाहीत. आता बघतील वातावरण कसं आहे, काय आहे, कशा रीतीने होत आहे आणि मग ज्या ज्या गोष्टी यांच्याजवळ आहेत त्या सर्व गोष्टी देण्याचा प्रयत्न. बघा, घाबरण्यापेक्षा कर्तव्यपूर्ती करणं सरकारचं काम काय आहे की लोकांना महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र, प्रगतिशील महाराष्ट्र म्हणता ना, सत्ताधारी म्हणून बसल्यात तुम्ही, मग सत्ताधारी म्हणून तुमची जबाबदारी आहे त्या प्रगतीपथावर असलेल्या राज्याला अधिक प्रगतीकडे नेणं. अधोगती कशाला करायचा विचार करताय? तुमच्या कृती अधोगतीकडे नेत आहेत महाराष्ट्राला, त्या गोष्टी होऊ नयेत. मग महानगरं कशी बसतील, महानगरं कशी प्रगत होतील? लोक इथे आशेने येत आहेत, लोक इथे बसतायत, कोणालाही मुंबईनं नाही म्हटलेलं नाही, परंतु मुंबईची अवस्थाच अशी करून टाकण्यात येते आहे की मुंबई काय करावं मुंबईकरांनी. आणि म्हणून नागरिकही संतप्त आहेत, नागरिक अपेक्षा करतायत. महानगरपालिकांच्या निवडणुका घ्या, नगरसेवक येऊ द्या, बघा मुंबई कशी होते.
मुळेच आणि त्यांच्या पुढाकारानेच आता सलग तीन दिवस ही शिबिरं होत आहेत. शेकडो विद्यार्थी, त्यांचे पालक, वयोवृद्ध यांना त्याचा लाभ होणार आहे. अत्यंत आनंद आहे. काल पण निधी शिंदे यांच्या प्रभागात झाला, आज विजय भोईर आहेत त्यांच्या प्रभागामध्ये आहे, परंतु सगळीकडे टीम म्हणून काम चाललं आहे. उद्या महेंद्र नाकटे यांच्या प्रभागामध्ये आहे, चेंबूर विधानसभा क्षेत्रामध्ये. तिन्ही ते दोन विधानसभेमध्ये लोक पुढे येत आहेत आणि आपल्याला सेवा जी आहे ती आमच्याकडून करून घेत आहेत, एवढंच सांगतो.
हे तीन दिवस आपले अ, दक्षिण मध्य मुंबईचे खासदार अनिल देसाई साहेब आणि आपले कार्यतत्पर विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तीन दिवस हे अ, अ, विशेष दाखले वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. हा शाखा क्रमांक एकशे चव्वेचाळीस देवना अ, मुंबई पब्लिक स्कूल गोवंडी येथे आज अ, आयोजन करण्यात आलं होतं. अ, खरोखर आज सकाळपासून विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील, सर्वांची इथे ओघ लागली होती. अ, आणि पावसाने पण आज अ, प- पाऊस नसल्यामुळे अ, भरपूर लोकांनी त्याचा अ, लाभ घेतलेला आहे. आताही अ, भरपूर लोक प्रतीक्षेत आहेत. मग चांगला लोक पण त्यांचे पालकही सांगत आहेत की असा जो अ, कार्यक्रम आपण हा ठेवलेला आहे याच्यासाठी आपल्याला एजंटला सोळाशे रुपये द्यायला लागतात, पण हे आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून हे आपल्याला फक्त एकोणसत्तर रुपयामध्ये जी सरकारी फी आहे त्याच्या अनुदानामध्ये का विद्यार्थ्यांना हे दाखले दिले जात आहेत. लोक विद्यार्थ्यांचे पालकही समाधानी आहेत, कारण की अ, वे त्यांचा वेळही वाचलेला आहे. आणि अ, सर्व इथे शिवसेना पक्षाचे आमचे अ, पदाधिकारी असतील, आमच्या महिला पदाधिकारी असतील, सर्व इथे मोठ्या संख्येने अ, लोकांची गैरसोय होऊ नये, त्यांना फॉर्म कसे भर अ, भर भरता येतील त्याची सर्व महिला आघाडीने त्याची अ, आघाडी घेतली होती आणि सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या रीते अ, फॉर्म भरून दिलेले आहेत. आत्तापर्यंत दीडशेच्या आसपास झालेले आहे. आणखीन लोक येतात आहे, कारण की अ, अ, काही अ, कागदपत्र, कारण की आज अ, दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आज दाखले शाळेमध्ये देत आहेत, म्हणून काही पालक आता मला भरपूर लोकांनी फोन केले आहेत की आम्ही येत आहोत, चालू ठेवा, अ, पाच वाजेपर्यंत चालू आहे. आणि आपणही आपल्या माध्यमातूनही मी काली अ, सर्व अ, विभागातील नागरिकांना मी अ, अ, निवेदन हे केलं होतं की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपल्यालाही मी धन्यवाद बोलतो की आपल्यासारखे पत्रकार अशा जे अ, कार्यक्रम आपले विद्यार्थ्यांसाठी जे घेतले जातात त्याच्यामध्ये आपण पुढाकार घेता आणि आपली उपस्थिती अ, दाखवता. आपलेही मीडियाचे आम्ही आम्हाला तुम्हालाही धन्यवाद बोलतो.